ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की मनोज जरांगे पाटील हे कायद्यापेक्षा मोठे नाहीत. सदावर्ते यांनी आरोप केलाय की जरांगे यांच्यामुळे मराठा विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान झालेलं असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थात ईडब्ल्यू एस अंतर्गत मिळणारं आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळणं आता कठीण झालंय. त्यामुळे आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यांपेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. सदावर्ते यांनी जरांगे यांना मराठा आरक्षणाचा नाद सोडण्याचा सल्ला दिलाय. दरम्यान छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळामध्ये पुनरागमनानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की छगन भुजबळ हे मंत्री झाले तरी देखील आम्हाला काहीच फरक पडत नाही. तसेच त्यांनी अजित पवार यांच्यावर जातीयवादी लोकांना पोसायचं काम करत असल्याचा आरोप देखील केलाय. छगन भुजबळ यांनी देखील जरांगे यांच्यावर टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की जरांगे यांच्यामुळे खुद्द मराठा समाजाला देखील मोठा त्रास झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी चुका नव्हे तर खेळ केलाय. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचं प्रचंड नुकसान केलंय. तसेच भुजबळ यांनी स्पष्ट केलंय की त्यांनी नेहमीच मराठा समाजाला बंधू म्हणून मानलेलं आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मराठा आरक्षणासंबंधीची चर्चा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलेली आहे.
समजलेलं आहे की सरकार भटक्या विमुक्तांचं सरकार ओबीसींचं कल्याणकारी सरकार आहे. हे सुद्धा आज भुजबळ साहेबांच्या शपथविधीनंतर मला प्रतिक्रिया देताना सांगताना आनंद होत आहे.
अजित पवार पाठराखण करत आहेत अशा मंत्र्याची, जरांगे बी म्हणाले.
हे पहा, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरंग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको. तू अपमानजनक सामान्य मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको. ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या. तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. त्यामुळं जरंग्या ज्या प्रकारे भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला की वाकड तोंड्या, ज्या प्रकारे जरंग्या भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला, ज्या ज्या प्रकारे म्हणजे तुम्हाला सांगतो त्याचे शब्द जे आहेत जरंग्याचे, हे या बाबतीत शरद पवारांनी खुलासा करावा की जरंग्याच्या ह्या शब्दांना ते मान्यता देतात का? भुजबळ साहेबांना तो जो आहे वा, वाक, वाकड्या तोंडाचे म्हणला, भंगार म्हणला, जातीवादी म्हणला. शरद पवार उत्तर द्या, कोण पाठराखण करताय? राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी, वय वयोवृद्ध पुढारी शरद पवारांना याच्यावर बोलावं लागेल, उद्धव ठाकरेला याच्यावर बोलावं लागेल. याचा बोलवते धनी कोण आहेत हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. ही भाषा कुणाची आहे? अशा प्रकारची भाषा अगोदर महाराष्ट्रात होती का?
त्यामुळं जरंग्याला मला म्हणायचं नाही की कोण हाडं टाकतंय, परंतु जरंग्या मात्र नक्की भुकतंय. आणि हे भुकणं जे जरंग्याचं आहे ना, ते आता येणारी जी निवडणूक आहे, कोणती जी महानगरपालिकेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्या निवडणूक हे जरंग्याकडे दिलेलं टार्गेट आहे. आणि त्या टार्गेटमध्ये जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेलं आहे. जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि गलिच्छ विचाराचा. कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतंय. त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी, जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. महाराष्ट्र आनंदात आहे. माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत सामान्य वाडी तांड्यातला सर्व माणूस अति आनंदी आहे, अति आनंदी आहे की भटक्या विमुक्तांचं, ओबीसींचं हे सरकार आहे. परंतु एक लक्षात घ्या, भुजबळ साहेब मंत्री आहेत, परंतु भुजबळ साहेब कधी सुद्धा आपली भूमिका बदलत नसतात. मंत्री असताना सुद्धा त्यांनी असंवैधानिक आरक्षण देता येणार नाही मराठ्यांना, टक्केवारीच्या पुढे खुल्या वर्गावर अन्याय करता येणार नाही. त्याचबरोबर ज्या नोंदीच्या आधारे आरक्षण दिले दिलं जात होतं त्या नोंदींना सुद्धा विरोध केला. आणि मला अपेक्षा आहे भुजबळ साहेब पुन्हा आपल्या भूमिकेशी ठाम राहतील. आम्हीही ठाम आहोत, कारण इथला जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मण सुद्धा नागरिक आहे. इथला वैश्य, इथला कोमटी, जो जो खुल्या वर्गातला आहे त्या खुल्या वर्गावर अन्याय होऊ नये, टक्केवारी जास्त होऊन आरक्षणाची ही भूमिका जी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे सरकार नक्की काळजी घेत घेईल. भुजबळ साहेब नक्की आपल्या भूमिकेवर ताठर राहतील आणि आम्ही सुद्धा नोंदीवरलं आरक्षण ओबीसीतलं देऊ देणार नाहीत आणि दहा टक्के आरक्षण मराठा भावांना मागास नसल्यामुळे देता येणार नाही.